तर हाय मित्रांनो, आम्ही आता आमच्या शेतामध्ये
बाजरी बघायला.
बाजरी पाहायला आलेलो आहेत.
बाजरी भारी आलेली आहे, पण आहे ना काय झालंय, काही कणसं मोठाले येतं, काही छोट्याले येतं, पण आता हे जे छोट्याले आहेत का ते सगळे जाणार आहेत. इकडं ना कसलंच पाणी नाही राहिलं.
का जाणार आहेत, कसं जाणार आहेत? तर मित्रांनो,
ई पेरल्यापासून किती मेहनत केली, त्याला खत टाकलंय, त्याची खुरपण केली, ते पण बाया लावून खुरपण केली, आणि आता अक्षरशः त्याला पाणी नाही राहिलं, म्हणजे तोंडात घास आलेला जायची वेळ झाली, त्याला कसलंच पाणी नाही राहिलं. आणि आता काय माहिती काय होतं.
सोनाली म्हणली चला मला आज राहत नाही येडा करायला, तर मी तिला सो आज आणलेला आहे इथं शेतामध्ये. ती म्हणली बाजरी पाहिजे, कारण की भरपूर दिवस झाले ती आली नव्हती ना.
आणि ही साडी तर डुकरासाठी पण लावली होती, डुकरं येऊ नये म्हणून, डुकरं खात होते म्हणून,
<laughs> हा, ही लास्ट ह्या लास्ट ठिकाण आहे ह्या शेतामध्ये ज्यावेळेस आम्ही डुकराला तार लावली होती, म्हणजे डुकरं आत शिरू नये म्हणून तार लावली होती आणि काही साड्या वगैरे लावल्या होत्या बुजगाव नाही म्हणजे डुकरं येऊ नये म्हणून, कारण की डुकरं येत होते खूप.
येऊ नये म्हणून,
तेव्हा आली तेव्हा बाजरी खूप छोटे छोटे होती बरं का, म्हणजे कंस पण होते आले, कंस पण नव्हते आले.
म्हणजे याचे कणसं बिनसं नव्हते आलेले,
तर ती म्हणली मला आज शेतामध्ये यायची बाप आपली बाजरी पाहायला, तर तिला आणलेलं आहे. तर बाजरी पाहू शकतात, छान अगदी एकदम फुलारात आलेले आहे, काहीला दाणे पण भरलेले आहेत पाहू शकतायत, आणि काही फुलारात आलेली आहे.
पण त्याला पाणीच नाही,
परंतु आता ही जी बाजरी आहे ना ती शेवटपर्यंत टिकणार नाही आहे, पर्यंत टिकणार नाही आहे, कारण की आहे ना कसलंच पाणी राहिलेलं नाही विहिरीमध्ये, फक्त एक सरी कडील जात आहे आणि बाजरी आहे जवळपास एक एकर, त्यामुळं भरणं एक कसलंच होत नाही आहे. त्यामुळं जे तोंडात घास आलेला आहे ना ते जाणार आहे. तेच पाहून सोनाली आल्यापासून सारखं माझ्यापाशी तळतळ करते की आपण एवढं खुरपिली, एवढं खत टाकलं, रात्रंदिवस पाणी दिलं आहे. बस ना ते खूप तळतळ करते की एवढी मेहनत केली आणि बाजरी आपली वायाला जर गेली तर कसं व्हायचं कसं नाही.
त्यामुळं कच्चीच खायले.
आता मध्ये पावसाचं वातावरण तयार झालं होतं, परंतु कसलाच पाऊस नाही आला. पाऊस जिथं पडला आहे तिथंच पडला आहे, आणि जिथं म्हणजे भरपूर माला चांगलं होतं, पाणी पण भरपूर होतं, ते माल तिथले निघले असते, त्या मालाचं नुकसान करून गेलेलं आहे पाऊस. तिथं जिथं माल होतं शेतकऱ्याचे तिथं सगळं नुकसान करून गेलेलं आहे, माल अगदी तोंडामध्ये आलेले ते ते पण सगळे नुकसान करून गेलेलं आहे. आणि इथं अशी परिस्थिती आहे की पाण्यावाचून पिकं जाऊ राहिलेले आहेत. हे निसर्गापुढं कोणीच काही करू शकत नाही. शेतकऱ्याची खरंच ना ना अशी वाईट परिस्थिती आहे ना, स्वतःच्या म्हणजे म्हणण्यावरती काहीच चालता येत नाही त्या शेतकऱ्याला, सगळं निसर्गावर अवलंबून आहे.
पावसाने थोडं यायला पाहिजे होतं,
पावसानं थोडं यायला पाहिजे होतं खरंच ना. एवढी भारी बाजरी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असे मनात भराजोगती बाजरी आलेली आहे, परंतु एक ते दोन पाण्या वाचून दोन पाण्या वाचून ही बाजरी जाणार आहे. फक्त गुराला हा कडबा होणार आहे, वैरण होणार आहे. दाणे तर गॅरंटी खूपच कमी येतील म्हणून काय शेतकरी आज हे बघ नाही कणीस कसलं आहे.
आम्ही तर किती काऊन पेरून ठेवलं.
<laughs> तर मित्रांनो पाहू शकतायत कणीस,
होय <laughs> तोडू नका ना, वाया जाते.
एक कणीस <laughs> सहज बोलता बोलता पाहिलंय, हे बोट म्हणजे बोट फुटले त्या कणसाला.
<laughs> होय कम उपटीलं
<laughs> किती छान कणीस आहे. आता कम बघा, हे बघा, हे शेतकऱ्याचं असंच आहे, स्वतः कोण जरी एक मोडस वायाला गेला का तळतळ करणार, कम उपटिलं. मला दोनदा म्हणले आताच्या आता तुम्ही ऐकलं असेल, कम उपटिलं, उपटू नका, कम उपटिलं. आणि आता एवढी जी बाजरी ती पाण्या वाचून वायाला जाणार आहे, त्यात त्याचं काय.
किती भारी.
तर असं असं सो मित्रांनो, शेतकऱ्याचं चालूच असतं. यासाठीच व्हिडिओ बनवला होता. आलतो शेतामध्ये, सोनाली म्हणले मला येडा करायचा, तर चला म्हणलं येऊया येडा करून. तर परिस्थिती पाहते तर मग तळतळ करते. पुढल्या शेतामध्ये अर्धा एकर कांदा आहे, तो पण सोडून दिलेला आहे. जवळपास त्याला पंधरा वीस दिवस झालेला आहे, पाणीच नाही, कसलंच पाणी दिलेलं नाही. त्याने पण असे पाता टाकून दिलेले आहेत आणि ते पण व्हायला जाणार आहेत. फक्त असे बारीक बारीक कांदे तयार होतील त्याचे. विषय संपला. उन्हाळा लागलेला आहे पूर्ण मित्रांनो.